महादेवांना प्रसन्न करण्याचे उपाय व तोडगे. उपाय नंबर 1, दर सोमवारी मुठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. उपाय नंबर 2, शंकराजवळ साखर वा गूळ वाहिल्यास धनसंचय होतो. उपाय नंबर 3, शिवमंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोगांचा नाश होतो. उपाय क्रमांक 4, दही, दूध, तूप, मध, गोमूत्राने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त होते व वेगाने रोग नाश होतो. उपाय क्रमांक 5, सकाळी शिवदर्शनाने पापक्षालन होते. उपाय क्रमांक 6, दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते. उपाय क्रमांक 7, रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्यप्राप्ती होते. उपाय क्रमांक 8, शिवाला काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते. उपाय क्रमांक 9, चंदन, केशर, कापूर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होतं. उपाय क्रमांक 10, शिवसहस्त्रनामासह तुपाचा अभिषेक केल्यास वंश विस्तार होतो. उपाय क्रमांक 11, उसाच्या रसाच्या अभिषेकानं संपूर्ण आनंद प्राप्त होतो. उपाय क्रमांक 12, साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकानं घरातील कलह दूर होतात. उपाय क्रमांक 13, दही भाताचे विलेपन शिवपिंडीच करून पूजन केल्यास त्रिविध ताप नाश पावतात. उपाय क्रमांक 14, महादेवांना 20 कमळे वाहिल्यास 1000 बिल्वपत्र वाहिल्याचं पुण्य मिळतं. उपाय क्रमांक 15, रोज शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो. असेच नवनवीन उपाय आणि तोडगे जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.